आणि उपचार काय करतात तर मनोदेही एकाग्रता आणती, म्हणजे विचाराने विषयाने संभ्रमित असतं ते उपचाराच्या माध्यमातून हळूहळू त्या देवतांप्रती एकाग्र व्हायला लागतं. ही एकाग्रता आणायची कुठून तर उपचाराद्वारे येणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि एकवारी न घडे अनुक्रमा जोडून, एका एखाद्या पूजेत एकच उपचार असेल अशाने एकाग्रता घडणार नाही, सातत्याने उपचार केले पाहिजे, पूजन अर्चन केलं पाहिजे, हळूहळू त्या उपचाराद्वारे एकाग्रता वाढणार आहे. आणि हीच एकाग्रता पूजेमध्ये मनोदेही एकांग जेव्हा आपलं होईल तेव्हा संकल्पाची सिद्धी होणार हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग ती एकाग्रता फलसिद्धी देणारी ठरते. आणि ती एकाग्रता आणायचं कार्य उपचाराच्या माध्यमातून होत असतं. म्हणजे उपचार हे औपचारिकता नव्हे, पुन्हा सांगतो, देवतांचे उपचाराला खूप महत्त्व आहे. त्यातली गती अनुक्रम जोडून केलं तर फलसिद्धी प्राप्त होणार आहे. कारण उपचाराने मन एकाग्र झालं की त्या देवतांप्रती समर्पण भाव आला की पूजेची फलसिद्धी आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारे उपचाराला इतकं महत्त्व आहे. धन्यवाद.